नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला जातो त्यावेळेस काही मिनिटांमध्ये आपल्याला भाज्या दिल्या जातात आणि जेवण तयार केलं जातं. तर या भाज्या कशा तयार केल्या जातात, म्हणजेच ग्रेव्हीच्या भाज्या कशा तयार केल्या जातात, तर paneer masala असतो किंवा काजू मसाला असतो, अशा ज्या भाज्यांना ग्रेव्ही लागते तर ते झटपट कसे तयार करून आणतात, कारण त्यासाठी त्यांनी अगोदरच ग्रेव्ही तयार करून ठेवलेली असते आणि त्यातलीच काहीशी ग्रेव्ही घेऊन त्याचा तो मसाला तयार केला जातो. तर असाच मसाला आपण घरच्या घरी कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपा आहे, त्यामध्ये परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. या मसाल्याला चव छान यावी म्हणून यामध्ये काय घातलं जातं किंवा या मसाल्याला किंवा त्या भाजीला थिकनेस चांगला यावा, ती भाजी क्रीमी व्हावी म्हणून काय केलं जातं, त्यामध्ये कोणता पदार्थ घातला जातो, अगदी डिटेलमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर कांद्याचं टोमॅटोचं प्रमाण किती घ्यायचं, वजनी प्रमाण किती घ्यायचं आणि वाटीचं प्रमाण किती घ्यायचं, हे परफेक्ट प्रमाण आज मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे ग्रेव्ही एकदम चविष्ट होते आणि त्याचबरोबर क्रीमी होते, त्याचबरोबर चवीला एकदम भाज्या मस्त लागतात. प्रमाणबद्ध जर साहित्य तुम्ही घेतलं तर भाजी चवीला अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी घरच्या घरी आपण तयार करू शकतो. जवळजवळ या ग्रेव्ही पासून तुम्ही 50 भाज्या तयार करू शकता. हा मसाला कमीत कमी 8 दिवस फ्रीजमध्ये टिकतो. जर फ्रीझरमध्ये ठेवला तर कमीत कमी 1.5 ते 2 महिने हा मसाला आरामात टिकतो. तर अशा पद्धतीने हा मसाला कसा तयार करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ग्रेव्ही मसाला तयार करण्यासाठी इथे मी मोठे 6 कांदे घेतलेले आहेत आणि 5 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि इथे मी साधारण 1 वाटी काजू घेतलेले आहेत आणि अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाव वाटी मगज बी घेतलेले आहेत आणि हे सुद्धा अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. साधारण 3 गड्डे एवढे मी हा लसूण घेतलेला आहे, अर्धी वाटी आहे आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. खडे मसाले यामध्ये तमालपत्र 2 ते 3 पानं घ्यायचे आहेत, चक्री फूल, एक हिरवी वेलची, एक मोठी वेलची, अर्धा चमचा जिरं, 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आणि इकडे मी 1 चमचा जिरेपूड, 2 चमचे धनेपूड, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, साधारण 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 2 चमचे लाल मिरची, बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं प्रमाण तुम्हाला मी वजनी प्रमाणात सांगते. तर साधारण अर्धा किलोच्या वरती थोडेसे कांदे आहेत आणि अर्धा किलोला कमी थोडेसे टोमॅटो आहेत. तर कधीही ग्रेव्ही करताना कांदा जास्त घ्यायचा आणि टोमॅटो कमी घ्यायचा. आणि साधारण 50 ग्रॅम एवढे काजू आहेत, साधारण 10 ग्रॅम एवढे मगजबी आहेत आणि हा लसूण जो आहे तो साधारण अर्धी वाटी आहे, तो मगाशी मी तुम्हाला सांगितला. आणि हे बाकीचं प्रमाण तर तुमच्या लक्षात आलं असेल. फक्त कांदा आणि टोमॅटो, काजू, मगजबी याचं तुम्हाला वजनी प्रमाण मी सांगितलं. आता ग्रेव्ही कशी तयार करायची ते पाहूया. तर सुरुवातीला आपल्याला कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचे आहे. एका कढईमध्ये साधारण मोठे 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपण कांदा घालूयात. तर सुरुवातीला आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बारीक कट करून घेतला तरी चालेल किंवा असे उभे काप करून घेतले तरी चालेल. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे आणि नंतरच यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. असंही चमच्याने कांद्याचं व्यवस्थित असं फोडून घ्यायचं म्हणजे कांदा छान भाजला जातो. तुम्हाला कोणतीही ग्रेव्हीदार भाजी करायची असेल तर या ग्रेव्हीचा वापर तुम्ही करू शकता. यामध्ये आपण थिकनेस वाढवण्यासाठी काजू आणि मगजबीचा वापर केलेला आहे आणि काजूमुळे भाजीची चव सुद्धा खूप छान येते. कांद्याला आपल्या छान गुलाबी रंग आलेला आहे आणि छान ट्रान्सपरंट सुद्धा झालाय. अर्धवट कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूयात आणि त्याचबरोबर आलं लसूण सुद्धा घालूया. लसूण घालायचंय आणि आता आलं आपण खिसून घालूयात, कारण आपण जेव्हा हे मिक्सरवरती बारीक करतो त्यावेळेस एखादा तुकडा राहण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो आलं खिसून घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही आणि कांद्याला छान लालसर रंग येत नाही तोपर्यंत आपण एकसारखं हलवत हे भाजून घ्यायचं आहे.
जेवढं तुम्ही कांदा आणि टोमॅटो चांगलं भाजाल तेवढी ही ग्रेव्ही जास्त दिवस टिकते आणि चवीला सुद्धा खूप छान होते. त्यासाठी कांदा टोमॅटो चांगलं भाजणं खूप गरजेचं आहे. आपण नंतर तेलामध्ये सुद्धा थोडा वेळ परतून घेणार आहोत, पण सुरुवातीला आपण जर जास्त कांदा आणि टोमॅटो छान भाजून घेतलं तर नंतर ग्रेव्हीमध्ये जास्त परतायची गरज लागत नाही. त्यामुळे मी सुरुवातीलाच अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो छान भाजून घेते. तर हे व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. कांदा टोमॅटो आपलं चांगलं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. टोमॅटो मऊ झालंय, कांद्याला सुद्धा छान लाल रंग आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे कांदा टोमॅटो पूर्णपणे थंड करून घेऊयात. नंतर आपल्याला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो आपलं चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊयात. म्हणजेच आपल्याला हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने आपल्याला काजू आणि मगज बी सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण कांदा टोमॅटो बारीक करून घेऊयात. याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. दोन बॅच मध्ये कांदा टोमॅटो जास्त आहे त्यामुळे मी दोन बॅच मध्ये बारीक करून घेते आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी न घालता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. दोन्ही पेस्ट आपल्या तयार झालेल्या आहेत. इथे मी गॅसवरती कढई ठेवली, साधारण मोठ्या 4 पळ्या मी तेल घातलेलं. तर या ज्या भाजीच्या पळ्या असतात त्या पळीने मी 4 पळ्या घातलेला आहे. तेल आता आपलं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये मसाला घालायचा आहे. आता आपण यामध्ये खडे मसाले घालूयात. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, पूर्ण फ्लेवर यामध्ये तेलामध्ये उतरला पाहिजे, कारण यामध्ये आपण दुसरा मसाला वापरत नाही, तर हाच मसाला आपण यामध्ये वापरणार आहोत. तर हा मसाला छान तळून झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूयात तयार करून घेतलेली पेस्ट. सुरुवातीला तेल तुम्हाला जास्त दिसेल, पण जसजसं ही ग्रेव्ही परतत जाईल तस तसं कमी होतं आणि तेल हे या ग्रेव्हीसाठी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यासाठी तेलाचा यामध्ये थोडासा जास्त वापर केला जातो. आता तुम्ही पाहू शकताय तेल पूर्ण यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला ही ग्रेव्ही साधारण 10 मिनिटे परतून घ्यायची आहे आणि नंतर आपण काजू आणि मगजबीची पेस्ट यामध्ये घालणार आहोत.
जवळजवळ 10 मिनिटे ही कांद्याची पेस्ट मी चांगली परतून घेतलेली आहे. बऱ्यापैकी आता घट्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये आपण काजूची पेस्ट तयार करून घेतलेली ती घालूयात. यामध्ये थोडंसं हे भांडं विसळून यामध्ये पाणी घालूयात. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी छोटी अर्धी वाटी यामध्ये मी ही पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी जेवढं घालाल तेवढं ही ग्रेव्ही तयार व्हायला वेळ लागेल, त्यामुळे यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काजूची पेस्ट व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. तर यामध्ये सुरुवातीला घालायचंय थोडंसं 1 चमचाभर मीठ. मीठ जास्त घालायचं नाही, कारण आपण भाजीमध्ये नंतर मीठ घालतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे जास्त होतं. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा जिरा पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा धणे पावडर घातलेली आहे. चमच्याच्या वर थोडीशी धणे पावडर आहे, थोडीशी धणे पावडर जास्त घालायची आणि जिरा पावडर थोडीशी कमी घालायची. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळे मसाले तुम्ही कांदा भाजताना घातले तरी चालेल, म्हणजेच कांद्याची पेस्ट जेव्हा आपण सुरुवातीला भाजतो त्यावेळेस घातले तरीही चालते. आता परत हे आपण 1-2 मिनिटे छान परतून घेऊयात. म्हणजेच आपल्याला या मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हा चमचा बाजूला काढूयात आणि याच्यावरती एक 5 मिनिटे झाकण ठेवून ही ग्रेव्ही छान शिजवून घेऊयात. झाकण ठेवून एक 5 मिनिटे ही ग्रेव्ही मी छान वाफवून घेतली. तुम्ही पाहू शकताय बाजूनी थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आपण यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपली ग्रेव्हीचा थिकनेस जास्त आहे आणि त्यामुळे तेल जास्त सुटलेलं नाही, तुम्ही पाहू शकताय. तर इथे आपली ही छानशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय याचा थिकनेस, याचा रंग एकदम मस्त आलेला आहे आणि छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. या ग्रेव्ही पासून जवळजवळ 50 भाज्या तयार होऊ शकतात. तुम्ही पनीरची भाजी तयार करू शकता, पनीर मटार तयार करू शकता, paneer masala तयार करू शकता किंवा बटाट्याची भाजी, रस्सा भाजी करू शकता किंवा तुम्ही यापासून काजू मसाला सुद्धा तयार करू शकता, shenga bhaji तयार, अशा अनेक भाज्या आहेत त्या तुम्ही या ग्रेव्ही पासून तयार करू शकता. तर मस्त अशी आपली ही ग्रेव्हीची रेसिपी तुम्हाला आज कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.